दरवर्षीप्रमाणे याही वर्षी आज चौथा सोमवार, श्रावण महिन्याचा चौथा सोमवार आहे, तरी पैनगंगा ते काशी विश्वनाथ महादेव मंदिरापर्यंत कावड यात्रा येत आहे. आणि दरवर्षी आज पाहतो तर हर श्रावण महिन्यामध्ये लाखोच्या संख्येमध्ये जवळपास चार या रजिस्टरची जर यादी पाहता, देणगीची पा यादी पाहता, फुल नाही फुलाची पाकळी या स्वरूपामध्ये चार तालुक्याची नावं या यादीमध्ये दिसतात. आणि खरोखरच एक दिवस माझ्या तरी मते हे एक पर्यटन स्थळ बनू शकते, एवढं मी माझ्या वतीने सांगू शकतो. आणि दर सोमवारी दर सोमवारी पण इथं आरती, भजन पूजन आणि दर श्रावण महिन्यामध्ये बार्शीचे बारा दिवस हे पण चांगले उत्साहामध्ये पार पडतात. आणि श्रावणामध्ये तर अतोनात इथं भक्तगणाचा ओघ लागतो. जवळपास सत्तावीसशे फूट उंची या पहाडाची उंची आहे, तरी पण भक्तगण पैदल येतात. नको रस्त्याची सुविधा, नको इथे पाण्याची सुविधा, तरी लोकवर्गणीमधून चोवीसशे फुटाचा पाईपलाईन इथून एका कास्तकाराच्या परिश्रमामधून आणि त्यांच्या मोठ्या मनमोकळेपणानं स्वतःची शेती सुकू देतील, पण या पहाडावर पाणी पुरवतात. धन्यवाद व्यक्त करतो त्या कास्तकाराचा पण आणि आजच्या या भाविकाचा पण धन्यवाद.
आज या ठिकाणी निंगनूर येथील सर्व गावकरी मंडळी तसेच आजूबाजूच्या पंच पंचक्रोशीमधील सर्व गावकरी मंडळी यांच्या सर्वांच्या सहकार्याने आज पैनगंगा नदी हिंगणी डॅम ते श्री काशी विश्वनाथ महादेव मंदिर अशी जवळजवळ एकूण सतरा किलोमीटरची पायी कावडयात्रा काढण्यात आलेली आहे. या कावडयात्रेला अंदाजे जवळजवळ पाच हजार लोकसंख्येचा समुदाय जमलेला आहे. या ठिकाणी सर्वसाधारण एक रोज मजूरदार या केळीच्या बागेमध्ये रोज मजूरदार रोज जात असतात, त्यांनी आपल्या स्वखर्चातून या ठिकाणी कावड यात्रेला येणाऱ्या जनतेसाठी चहा पाणी आणि उत्तम अशी जेवणाची सोय केलेली आहे. त्याचप्रमाणे काही गावातील त्याचप्रमाणे काही गावातील नागरिकांनी सुद्धा कावड यात्रेकरूंच्या फराळ पाण्याची सोय केलेली आहे. असंच सहकार्य या ठिकाणी आम्हाला दरवर्षी लाभत राहो अशीच सर्व गावकऱ्यांच्या वतीने आणि पंचक्रोशी येथील सर्व नागरिकांच्या वतीने त्यांना माझी समजा विनंती आहे की त्यांनी दरव यावर्षीप्रमाणे आम्हाला दरवर्षी असंच सहकार्य करावं. धन्यवाद.
नमस्कार, थ्री डी न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. थ्री डी न्यूज आता संपूर्ण महाराष्ट्रभर थ्री डी न्यूजमध्ये प्रतिनिधी नेमणूक चालू आहे. तसेच स्क्रीनवरती दिलेल्या नंबरवरती कॉल करा आणि आमच्या थ्री डी न्यूज चॅनलचे अधिकृत प्रतिनिधी व्हा.